रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून काल देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान मामा यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की उद्या दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी खरीप हंगाम 2022 पासूनचा जो शेतकरी बांधवांचा थकीत पीक विमा आहे मागच्या 3 वर्षाचा, तर तो पीक विमा आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्या दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजीपासून या पीक विम्याचं वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ही नेमकी बातमी कितपत खरी आहे? तर या पीक विम्याचं वाटप मागच्या 3 वर्षाचं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होईल का आणि राज्यातील तसेच देशातील किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचे पैसे जमा होतील, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 3 ते 4 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेतकरी बांधवांनी नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण शेतकरी बांधवांनी सबस्क्राईब करण्याचा सुद्धा प्रयत्न नक्की करावा. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम 2022 पासूनचा जर आपण विचार केला, 22 असेल, 23 असेल आणि 24चा पीक विमा असेल, हा बहुतांश राज्यातील तसे देशातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% ही रक्कम मिळालेली आहे. पण पोस्ट हार्वेस्टिंगचा असेल किंवा कापणी पश्चातचा जो पीक विमा असेल तो शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया मिळालेला नव्हता. तर त्या पीक विम्याची आता उद्यापासून एक राजस्थान येथील, तर शेतकरी बांधवांनो, राजस्थान येथील झुंझुनत या ठिकाणी एक मुख्य कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत या देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान या कार्यक्रमाच्या अंतर्गत खरीप हंगाम 2022 पासूनचा जो पीक विमा राहिला होता शेतकरी बांधवांचा, तर त्या पीक विम्याचं वितरण राज्याचे कृषी मंत्री सॉरी देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या शुभ हस्ते या पीक विम्याचं वितरण प्रणाली सुरू करण्यात येणार आहे. आता बहुतांश शेतकरी बांधव म्हणतील की हा पीक विमा आम्हाला उद्याच जमा होईल का? तर काही शेतकरी बांधवांना उद्या पीक विमा जमा होईल, पण उद्यापासून पीक विम्याचं वितरणाला सुरुवात केली जाईल अशी माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या 3 वर्षाचा खरीप हंगाम 2022 पासूनचा, 22 असेल, 23 असेल, 24 असेल, या 3 वर्षाचा ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा अद्याप एकही रुपया मिळालेला नव्हता आणि काही शेतकरी बांधवांना 25% पीक विम्याचे पैसे मिळाले होते, पण उर्वरित जे पैसे 75% असतील किंवा काढणी पश्चातची जी नुकसान भरपाई असेल तर त्या पीक विम्याचे पैसे उद्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे DBTच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता एक जर आपण विचार केला तर PM किसानचे पैसे असतील आपल्याला, राज्य सरकारच्या माध्यमातून जी सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, तर या योजनेचे जसे आपल्याला पैसे 2-2 हजार रुपये वार्षिक येत असतात, तसं आता उद्यापासून पीक विम्याचे पैसे हे आता सुरुवात उद्यापासून पीक विम्याचा दिवस ठरवून आता उद्यापासून या पीक विम्याचे 2 ते 3 टप्प्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2022 पासूनचा जो राहिलेला आपला पेंडिंग पीक विमा असेल तो सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% असेल किंवा 25% असेल तो पूर्णपणे वितरणाला सुरुवात होणार आहे. तर जिल्हे जर आपण बघितलं तर नाशिक असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, जळगाव, अमरावती, परभणी, हिंगोली, यवतमाळ, अकोला राज्यातील सर्वच्या सर्व धाराशिव असेल, अकोला असेल, राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील 34 जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचे वितरण उद्यापासून सुरुवात होणार आहे. उद्यापासून या ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही पीक विम्याचा एकही रुपया मिळाला नव्हता त्या शेतकरी बांधवांना उद्यापासून पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपलं खरीप हंगाम 2022 पासून आपण पीक विमा जर भरत असाल तर आपण पीक विमा भरतावेळी कोणत्या बँकेचं खातं दिलं तर त्या बँकेचा उद्यापासून आपण बँक खाते तपासून पाहू शकता. उद्यापासून या पीक विम्याचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम 2022 ते 24 पर्यंतच्या मागच्या 3 वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण शेतकरी बांधवांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधव, तो इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.